या मित्रांनो सर्वांनी इडली खायला. हे बघा मी इडली बनवले खूप दिवसांनी, म्हणजे अक्षरशः 7-8 महिन्यांनी इडली बनवले खरं मी. पण काय झालं, इडली तर छान झाली, पण इडलीत अजून एक चुकलं. इडलीत मी <laughs> करताना नाही का मीठच नाही टाकले, म्हणजे बघा हे एक झालं. आणि दुसऱ्यांदा काय झालं माहिती आहे का, आप्पे बनवायचे होते, तर आप्पेचं भांडं मला बरोबर नाही भेटलं वाटतं. तर काय केलं माहिती आहे का मी, हे तर इडली बनवून घेतली मी. त्याच्यानंतर मी आप्पे बनवायला घेतले, तर आप्पे बनवायला सगळं व्यवस्थित तेल वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर नाही का इडलीचं बॅटर वगैरे टाकलं, तर सारखं असं चिपकायला लागले आणि ते काढायला गेले तर ते पण निघणार, सगळे जळालेच बघा. इतकं मला वैताग आला. आता हे भांडंच मी बदली करून घेते, हे भांडं बरोबर भेटलं नाही मला वाटतं. पहिलेचं भांडं होतं ते चांगलं होतं जुनं, म्हणून हे नवीन आणले तर हे नवीन जरा पण चांगलं नाही आहे आणि जुनं मी टाकून दिले, असं झालं. आता हे नवीन चांगलं नाही, आता हे पण टाकून द्यावं लागेल. आता ना तुम्ही पण, आता माझ्याकडनं तर चुकी झाली, पण मी तुम्हाला सांगते की नाही का आप्पेचं भांडं आहे ना, बूड आहे ना जाड असलेलं घ्या. यावेळेस मी बघितलंच नाही, गेल्या वेळेस तर माझं जड होतं ते छान होतं, पण मी म्हटलं नवीन घ्यायचं नवीन घ्यायचं म्हणून हे नवीन घेतलं, जुनं कशाला लागते म्हणून दिलं टाकून, ते असं झालं. आता काय, आता परत मी दुसऱ्यांदा नवीन घेताना नाही का जाडबुडाचं घेते, तर जाऊ दे आता ते विषयच कट आहे, आता जाऊ दे. आता मी डायरेक्ट आता उत्तप्पा बनवायला लागले. तर उत्तप्पा बनवण्यासाठी बघा माझ्याकडे तवा पण बारकच आहे, तुम्हाला पण माहिती आहे, अजून तवा एक घ्यायचे मला, काय गोंधळच आहे. तर हे बघा मस्तपैकी उत्तप्पा बनवायला लागले. तर या सर्वांनी खायला. <laughs> काय करायचं आता, काहीतरी काय बनवावं तर लागतंच आता, हे नाही तर ते, ते नाही तर ते, एवढं कुठं नाही करू करू एक एक बनवले. इडली पण छान झाले आणि उत्तप्पा पण छान झाला, फक्त ना आप्पे नाही झाले कारण ते भांडं बरोबर नाही आहे म्हणून. तर बघा किती सुंदर आप्पे झालेले आहे. आणि त्याच्यानंतर दीदीला वेणी घालायची होते, तर दीदीला मी वेणी घालत होते आणि दीदी हाय करत होते. दीदीला म्हटलं हाय.